बोलू नका, फक्त पुढं पुढं सरका. कर्जत जामखेड तालुक्याचे विद्यमान आमदार आणि आपले लाडकं नेतृत्व रोहित दादा पवार यांचे वडील दादा आलेले आहेत, त्यांनाही माझं वंदन आहे. सगळे आता ही मान्यवर मंडळी येत आहेत, आपण पुढं बोलणारच आहोत त्याच्याविषयी. फक्त बोलू नका, पुढं सरका. न बोलता पुढं सरका म्हणजे ते करतो ऐका. शेवट तो भला कानोपात्रेनं म्हणावं, केवटानं म्हणावं, ज्ञानोबारायांनी म्हणावं, तुकोबारायांनी म्हणावं, जसं वारकरी संप्रदायातले संत भजन करून आपला शेवट गोड करतात, तशी या देशातले काही शूर, काही वीर देशसेवा करून, धर्मसेवा करून, अशी सामाजिक बांधिलकी जपून आपला शेवट गोड करतात. दोनही प्रकारच्या साधूचं वर्णन आहे, फार गोड आहे प्रकार. दया करणे जे पुत्रासी, दया करणे जे पुत्रासी,
दया करणे
दासा ज्यासी अपंगिता नाही, त्यासी धरी जो हृदयी, जे का रंजले गांजले त्यासी
मने
वा. दया करणे जे पुत्रासी, तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती, तोची भगवंताची मूर्ती. दिवाळीच्या सणाला या खेड गावामध्ये ज्याच्या घरात दुःख झालं, ज्याच्या घरामध्ये अडचण आहे, त्याला जेवणाचा डबा पोहोचता झाल्याशिवाय हा एनडी भाऊ जेवला नाही हो.
हा साधूच आहे ना महाराज. सामाजिक कार्य करणारी माणसं साधूच असतात महाराज. आमचा संप्रदाय भगतसिंहालाही तेवढाच मानाचा मुजरा करतो जेवढा ज्ञानोबरायांना करतो. आमचा संप्रदाय जेवढं तुकोबारायांना मानतो तेवढंच झाशीच्या राणीला मानतो. आमचा संप्रदाय जेवढं नाथ महाराजांना मानतो तेवढंच छत्रपती शिवरायांना मानतो. त्याचं कारण का? ही सामाजिक साधू आहेत महाराज. देशासाठी जगणारी, गावासाठी जगणारी, नेतृत्वासाठी जगणारी. लक्षात ठेवा बरं, फार त्यांनी पण शेवट गोडच केलेला असतो महाराज. दुसऱ्यासाठी जगून, समाजासाठी जगून, गावासाठी जगून शेवट गोड केलेलाच असतो. त्यांना म्हणता येतं शेवट तो भला माझा बहु गोड झाला. त्या छत्रपती आता हे साहेब बसलेत, तुम्ही चांगले ऐकणारी आहात, एक 5 मिनिटं ऐका. एवढं चांगलं कीर्तन ठेवलंय आमच्या विक्रम दादांनी, पानसरे गुरुजींना फोन केलाय, प्रकाश दादांनी, प्रकाश महाराजांनी आग्रह केलाय. एवढा चांगला सोहळा आहे, एवढा गोड माणूस नारायण भाऊ म्हणायला 2 तास लागायचे असा हा या गावाचं भूषण असणारा. एवढी माहिती दिली आपण त्यांची. हो, एक एक परिपक्व जीवन जगलेला, प्रत्येक क्षेत्रात अशी अगदी आपला ठसाच उमटवलाय. गोरगरिबांचा कैवारी असणारा हा नेता कारखानाही चालवतो, जिल्हा परिषद सदस्यही होतो, सरपंच पदही भूषवतो, गावची पाटीलकीही भूषवतो, गरिबांसाठीही जगतो, आपली जागा समाजासाठी देतो. सगळा समाज एका मंडपामध्ये, आज मुस्लिम सुद्धा बसलेले तिथं, आज मुस्लिम सुद्धा कीर्तनाला सगळ्या समाजाची माणसं एका छत्रछायेखाली आणणारा नेतृत्ववान पुरुष म्हणजे कैलासवासी नारायण भाऊ आहे. ND Patil आहेत, ND भाऊ आहेत. त्यांच्या नेतृत्वाचं जर हे कीर्तन असेल, त्यांना शेवट गोड करण्याचं कीर्तन असेल, तर एवढी माझी कथा ऐकून जा, एवढे 5 मिनिटं माझ्या घरी घेऊन जा. माझा प्रवास सुखाचा होईल, पानसरे गुरुजीनं दिलेलं आमंत्रण सफल होईल, आपण सगळेजण तृप्त व्हाल. काय महाराज तुम्ही कीर्तन करून गेले आणि भाऊंना श्रद्धांजली मिळेल. लक्ष देऊन ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांनी तानाजी, येसाजी, कोंडाजी घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं. सगळ्या समाजाची घेतली होती. माळी घेतला होता, कुणबी घेतला होता, धनगर घेतला होता, मराठा घेतला होता, ब्राह्मण सुद्धा होता, मातंग सुद्धा होता. माझ्याकडे बघा, सगळ्या समाजाची घेतली होती. येणाऱ्याला येऊ द्या, तुम्ही माझ्याकडे बघून ऐका. सगळ्या समाजाची माणसं होती. हो ओंकार महाराज, हो कैलास बाबा, हो प्रकाश बाबा, जो येईल तो घेतला होता. माझं स्वराज्य झालं पाहिजे, सगळ्याला जगता आलं पाहिजे, प्रत्येक जण प्रयत्न करत होता. आणि छत्रपती शिवाजी महाराजावर संकट येत होती. अफजल खान आला, राजांनी खान आडवा फाडला. शाहिस्ते खान आला, त्याची बोटं राजांनी कापली. शिवाजी महाराज की जय, हो शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. सह्याद्रीच्या कड्या कपरातून आवाज घुमला आणि राजावरती एक संकट आलं. त्या संकटाचं नाव होतं सिद्धी जोहर. गड होता पन्हाळा आणि 42,000 सैन्य राजांना वेढा देऊन बसलं होतं. कोणी म्हणावं माझा शेवट गोड झाला, ऐका.
आपण साधू ऐकले, संत ऐकले, तेवढी कथा ऐका माझी, फार गोड आहे. वेढा देऊन बसलं होतं 42,000 सैन्य, गडावरती 1200 मावळे होते. गड सोडणं काळाची गरज होती. आतापर्यंत एवढं मोठं संकट स्वराज्यावर आलं नव्हतं. माझ्याकडे बघा, वेढा सोडणं काळाची गरज होती. राजांच्या बुद्धीनं प्लॅन केला. धोधो धोधो पाऊस पडत असताना एका पालखीमध्ये राजे बसतील, एका पालखीमध्ये राजांसारखा एक पोरगा बसवायचा. 400 मावळे गडाचं रक्षण करतील, 400 राजांना घेऊन जातील आणि 400 राजांसारखा एक पोरगा सिद्धीच्या शामियान्यात घेऊन जातील. असा प्लॅन तयार झाला. सगळं नियोजन तयार झालं. सगळी कथा सांगायला 2 तास जातील, मला 10 मिनिटात सांगायची तुम्हाला. ऐका, सगळा प्लॅन तयार झालाय. हो खेडनगरी, हो भाऊंच्यावर प्रेम करणारी सगळी मंडळी ऐका, एक वर्षभर एवढी कथा ध्यानात ठेवा. शेवट गोड कुणी केलाय, कुणी म्हणावा आमचा शेवट गोड झालाय. ऐका रे माझ्या दादांनो, वेढा 42,000 सैन्याचा आहे, गडावरती 1200 मावळे आहेत, गड सोडणं काळाची गरज आहे गुरुजी. आणि राजांनी प्लॅन केलाय, सगळा प्लॅन तयार आहे. फक्त आता एक पोरगा पाहिजे होता, राजांसारखी दाढी, राजांसारखं नाक, राजा एवढी उंची आणि राजांसारखा हुबेहूब दिसणारा असा एकच पोरगा होता गडावर. त्या पोराचं नाव शिवा काशीद होतं. माझ्याकडे बघा, नावी समाजाचा पोरगा होता, नावी समाजाचा. राजांच्या लक्षातही आला, पण 2च वर्ष झालते त्याच्या लग्नात. राजाला वाटलं या पोराला जर मी पालखीमध्ये बसवलं आणि या पोराचं जर काही बरं वाईट झालं तर याच्या आईला काय सांगू, याच्या बायकोला काय सांगू, म्हणून राजे त्याला म्हटले नाही. नीट वाचा इतिहास. वाऱ्यासारखी बातमी त्या पोराच्या कानावर आली की राजांना राजांसारखा दिसणारा पोरगा पाहिजे आणि गडावर राजे नसले तर पोरं मलाच मुजरा करतात, मीच राजांसारखा आहे. धावतच आला, राजांना मुजरा केला. राज, मला तुमच्याकडे काहीतरी मागायचं. राजा म्हटले काय पाहिजे? पोरगा म्हटला, राज तुमच्या डोक्यावरचा जो मुकुट आहे ना माझ्या डोक्यावर घाला, तुमच्या अंगावरचे कपडे आहेत ना माझ्या अंगावर घाला, तुमची तलवार मला लावायला द्या, तुमचा शेला मला बांधायला द्या, आणि राज तुमचं तेवढं छत्रपती शिवाजी महाराज नाव मला द्या, मी बसतो राजा या पालखीत. काय इतिहास आहे, काही शेवट गोड करणं आहे महाराज. हे जरा घ्या, आपल्या पोरांना शिकवा. हे एक नावी समाजाचा पोरगा मराठा समाजासाठी मरायला तयार आहे. हा इतिहास का शिकवला जात नाही? हे का आमच्या देशाला पटत नाही? अरे कोणत्या पातळीवर चाललोत आपण? नाही, हे शिकवावं लागेल आपल्याला, याची फार गरज आहे. ऐका रे राजा, द्या तुमचा मुकुट, राजा द्या तुमचे कपडे, राजा द्या तुमची तलवार, राजा द्या तुमचा शेला, राजा द्या तुमचं नाव मला, मी बसतो राजा या पालखी.
राजा म्हटलं, अरे शिवा, मुकुट मिळेल, कपडे मिळतील, तलवार मिळेल, शेला पण मिळेल, पण हे घालून जिथं जायचं तिथनं परत नाही यायचं. हे शिवा, हे घालून जिथं जायचं तिथनं कधीच परत नाही यायचं. गुरुजी, तर शिवा म्हटला, मग राज असा जर मेलो तर शिवा नावी म्हणून मरल, पण तुमचे कपडे मुकुट घालून जर मेलो तर छत्रपती शिवाजी राजा मेला म्हणून मरल. राज द्या राज मुकुट, द्या राज मुकुट. जरा जोरात वाजा ना, जोरात वाजा. द्या राज मुकुट द्या. माझ्याकडे बघा. राजाने त्याला मुकुट दिला, कपडे दिले. गुरुजी, त्याला एका पालखीमध्ये बसवलं. दोन बाजूला दोन पालख्या निघाल्या. लक्ष द्या माझ्याकडे, येणाऱ्याला येऊ द्या, जे ऐकणारे आहेत त्यांनी सर्वांगाचे कान करून ऐका. माझ्याकडे बघा, एवढ्या कथेनं तुम्हाला शेवट कसा गोड करता येतो ते कळेल. एवढ्या कथा मी तुम्हाला 2 तासापासून सांगतोय. ऐका ऐका. दोन बाजूला दोन पालख्या निघाल्यात. एका पालखीमध्ये राजा आहेत, 400 मावळे घेऊन पळतायत. धोधो पावसामध्ये अंगातून घाम येतोय. राजांना विशाळगडावर पोहोचायची जबाबदारी बाजीप्रभूवर आहे आणि प्रतापराव गुजराणी प्रति शिवाजीची पालखी घेतलेली आहे. दोन बाजूला दोन पालख्या. आता वेढा 100 पावलावर, आता वेढा 10 पावलावर, आता वेड्यातच पाऊल घुसलं होतं. राजा पळून गेला अशी बातमी लागली होती. 3 तलवारी बाहेर पडल्या. माझ्याकडे बघा. आणि शिवाची कत्तल झाली तर त्याचे हात ऊसाच्या कांड्यासारखी कापण्यात आली, त्याचे पाय ऊसाच्या कांड्यासारखी कापण्यात आली, त्याच्या पोटाचे 4 तुकडे केले, तलवारीच्या टोकानं त्याचे डोळे बाजूला काढले, त्याचं मस्तक चिरलं रे. ऐका रे, बारीक बारीक तुकडे करून त्या शिवाचं मांस एका गोणीमध्ये भरलं. लक्ष द्या, त्या गोणीची गाठ बांधली. ऐका रे भाविकांनो, आणि ती मासाची गोणी विशाळगडावरती राजांना सप्रेम भेट पाठवली. ज्या दिवशी राजाने ती मासाची गोणी पाहिली तर स्वतःच्या लेकराला आग्र्याला सोडून आलेला राजा रडला नाही, पण जिवलग मित्राचे बारीक बारीक तुकडे पाहिले. बांधल्या तळ्याचा फुटला बांधल्या तळ्याचा फुटला पाट. ज्या दिवशी कानावर बातमी आली असेल या गावाची, आता एनडी भाऊ राहिले नाही, सगळा तालुका रडला असेल हो. ज्यांच्या ज्यांच्यावर उपकार केले, ज्यांच्यासाठी हा भाऊ जगला, त्या मुलांना, त्या मुलींना, नातवंडांना, पुतण्यांना, भावांना, घरच्याला तर येतच रडू, पण सगळा महाराष्ट्र रडला असेल महाराज. बांधल्या तळ्या फुटला ओघ बारा वाटा मुरड राजे राजांच्या डोक्यावरून कोणीतरी हात फिरवला. लाख मरावे राजे, लाखाचा पोशिंदा जगावा. माझ्याकडे बघा, राजाने त्याची माती गडावर केली, हो त्याच्या मासाची माती गडावर झाली. अजूनही त्याच्या आईला ही बातमी माहिती नाही, अजून त्याच्या बायकोचं कुंकू पुसलं गेलं नाही. माझ्याकडे लक्ष असू द्या, कोणी शेवट गोड केलाय, संपत आलंय माझं कीर्तन. एवढी कथा घरी घेऊन जा, एवढा थाटा सोहळा ठेवलाय तुम्ही भाऊचा. मग भाऊला जे कीर्तन अपेक्षित आहे ते मी तुम्हाला देतोय. हो ऐका रे, तुकडे तुकड्याचं मांस विशाळगडावरती माती झाली. 10 दिवस निघून गेले, 20 दिवस निघून गेले, अजून कुणालाच माहिती नाही शिवाचं काय झालं. फक्त विशाळगडाला माहिती आहे. 20 दिवसानं राजाने त्या नेमापूर नावाच्या गावाच्या पाटलांना पत्र पाठवलं. पत्रामध्ये मजकूर लिहिला, पाटील उद्या दुपारी 12 वाजता आम्ही गावात येत आहोत, शिवाच्या आईला निरोप द्या की राजा तुमच्या घरी येणार आहे. वाऱ्यासारखी बातमी त्या शिवाच्या आईच्या घरी आली. राजा येणार आहेत, राजा येणार आहेत. त्या आईनं घर सारून काढलं. तिला वाटलं बाई राजा येणार म्हटल्यावर माझा पोरगा पण येणार. आईला दुसरं काही नसतं बरं, आईला फक्त मुलगाच प्यारा असतो. हो आमदार असू द्या रोहित दादासारखा, या बापाला विचारा, फक्त मुलगा प्यारा असतो. मला विचारा, 1000 किलोमीटर कीर्तनाला जाऊ द्या, मुलगा आवडत असतो. सगळ्यांचं तेच महाराज, माय बापाच मुलावर फार प्रेम असतं महाराज. तिला वाटलं बाई राजा येणार म्हटल्यावर माझा पोरगा पण येणार. इतका आनंद झाला. वाऱ्यासारखी बातमी आली, घर सारून काढलं, आंब्याच्या पाण्याचं तोरण बांधलं, गाव तयारीला लागलं. सगळ्यांनी राजांच्या स्वागताला वेशीवरती गर्दी केली. वेळ कमी आहे. राजांनी 10-5 घोडेस्वार घेतलेत. राजे दुःखाची बातमी सांगायला यायला लागले की तुमचा पोरगा माझ्यासाठी कामी आलाय, अजून कुणालाच काही माहिती नाही. गावाच्या वेशीवर राजांचं स्वागत झालं. तोपर्यंत घरामध्ये पुरणाच्या पोळीचा स्वयंपाक तयार झाला. राजा आल्याची बातमी मिळाल्याबरोबर त्या शिवाच्या आईनं आपल्या ठेवणीतली नऊवार साडी काढली गुरुजी, आणि सुनबाईला नेसायला दिली. सुनबाई कपाळभर कुंकू लावा, ही साडी नेसा, राजे येणार आहेत, तुमचे मालक येणार आहेत, त्यांची आरती करायची तुम्हाला. माहिती नाही हो तिला की माझं कुंकू आता राहिलं नाही, मला साडी नेसण्याचा मान राहिला नाही. कोण सांगणार हो त्या पोरीला? सासूनं दिलेली साडी पोरीनं नेसली, कपाळ भरून कुंकू लावलं, आरतीचं ताट घेऊन पोरगी दरवाजात उभी राहिली. कुणी मैत्रिणीने कानातलं दिलं, कुणी गळ्यातलं दिलं. गरिबाची पोर राजांची आरती करायची म्हणून दरवाजात उभी राहिली. माझ्याकडे बघा, राजा आता गावच्या वेशीला, राजा आता मराठ्याच्या आळीला, राजा आता धनगराच्या आळीला, राजा आता अमक्या आळीला, अशा बातम्या मिळत होत्या. माझ्याकडे लक्ष असू द्या, राजा आता शिवा नाव्याच्या दारात आले होते. पोरीनं कुंकुम तिलकामध्ये बोट बुडवला, राजांच्या कपाळी गंध लावायचा म्हणून पोर पुढे सरकली. आणि तेवढ्यात दरवाजातून आवाज आला, सुनबाई तुम्ही नका वाळू राजांना. हो सुनबाई, तुम्ही नका वाळू राजांना. हो सुनबाई, तुम्ही नका वाळू राजांना. सासूचा आवाज ऐकला, मागं पाहिलं, ताट दुसऱ्या पोरीच्या हातात दिलं. पोरगी घरामध्ये निघून आली. दुसऱ्याच पोरीने राजांना गंध लावला. घरातल्या कांबळीवरती राजे येऊन बसले. कुणाचा शेवट गोड होतो ऐका. घराच्या कांबळीवर राजे येऊन बसले आणि गुळाचा खडा आणि पाण्याचा तांब्या दिला. आणि पहिला प्रश्न राजांनी त्या आईला विचारला, आई का त्या मुलीला वाळू दिलं नाही? आई का त्या मुलीला वाळू दिलं नाही? का तिचा अपमान केला? वाळू द्यायचं की तिला? तर ती आई म्हटली, राज ते शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग वाळू द्यायचं की तिला. राज ते शिवाची बायको आहे, चाललं असतं की मग वाळू द्यायचं की तिला. राज एखाद्या विधवा बाईने तुमच्यासारख्या राजाची आरती करू नये. ऐकल्याबरोबर हातातलं ताटच खाली पडलं, राजाच्या हातातला तांब्या खाली पडला. अजून तर मी सांगितलंच नाही, अजून तर मी कळवलंच नाही, हे आईला कसं कळलं असेल? रडता रडता राजे विचारत होते. डोळ्यातून आसरू ढाळणारी माता म्हणत होती, राज तुम्ही जाणता राजे आहात, तुम्ही गावाला फसू शकता, एका आईला नाही. तुम्ही गावच्या वेशीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागं दार भाला घेऊन उभा आहे. तुम्ही आमच्या आडीला आलात, मला वाटलं माझा पोरगा तुमच्या मागं भाला घेऊन उभा आहे. तुम्ही आमच्या दारात आलात तरी माझा पोरगा दिसला नाही. त्याची बायको तुम्हाला गंध लावायला आली तरी माझा पोरगा दिसला नाही. राज माझा पोरगा जर जिवंत असता, त्याला माहिती झालं असतं तुम्ही माझ्या घरी येणार आहे, तर माझा पोरगा आज नाचला असता राजा, सगळ्या गावात नाचला असता आणि नाचून म्हणला असता, आई राजा आलय राज, आई राजा आलय ग राज, आई आपल्या घरी राजा आलय, आई राजा आलय ग राज. ज्या अर्थी तुम्ही येताय माझा पोरगा येत नाही, त्या अर्थी माझा पोरगा आता राहिला नाही. घर रडायला लागलं, गाव रडायला लागलं. सोन्याने चांदीने भरलेली काही ताटं त्या आईच्या घरामध्ये आली बघा. आणि त्या आई म्हणत होती, राजा नको तुमचं हे सोनं मला, राजा नको तुमची ही चांदी मला. राजा म्हणत होते, काय देऊ आई तुम्हाला? तुमच्या पोरानं माझ्यासाठी जीव दिला, तुमच्या पोरानं आमच्या स्वराज्यासाठी प्राण दिला, माझ्यासारखा दिसत होता एवढाच त्याचा गुन्हा. काय देऊ आई, काय देऊ आई तुम्हाला सांगा. ती आई म्हणत होती, राजा मला एकच द्या, अरे कोणाचा शेवट गोड होतो ऐका. एकच द्या राजा मला, काय देऊ आई तुम्हाला? आतापर्यंत प्रत्येक बैल पोळ्याला, बोलू नका फक्त सरका, विक्षेप करू नका, ऐका. आतापर्यंत बैल पोळ्याला, शिमग्याला, दिवाळीला माझा पोरगा घरी यायचा, माझ्या आजची पुरणाची पोळी खायचा. मला आता पोरगा नाही राहिला, मला एकच द्या, तुम्ही प्रत्येक सणाला माझ्या घरी येत जा, माझ्या आजची पुरणाची पोळी तुम्ही खात जा आणि माझ्या बैला गाईला तुम्हीच पुरणाची पोळी खाऊ घालत जा. राजाने डोळे पुसले. राजा म्हटले, जोपर्यंत माझ्या हृदयात श्वास आहे तोपर्यंत तुमच्याच हातची पोळी खायला येईल. आईनं सुद्धा डोळे पुसले साहेब, आईनं सुद्धा डोळे पुसले आणि डोळे पुसून आई म्हटली, मग राज तुम्ही जर माझ्या हातची पोळी खाणार असाल तर सांगून ठेवतो तुम्हाला, जो गेलाय जो गेलाय तो छत्रपती शिवाजी राजा गेलाय, जो उरलाय तो माझा मुलगा शिवा न्हावी उरलाय. अर्थ एकच आहे गड्या, याच्यासाठी सांगतो, जिवंतपणे देशासाठी बलिदान दिलं त्या शिवा नाव्यानं म्हटलं पाहिजे शेवट
तो भला शेवट तो भला.